श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा सगळे? तर आशा करते की मस्त असाल. तर स्वागत आहे तुमचं Saru ki duniya चॅनलमध्ये आणि माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सर्वांना आज व्हिडिओ बनवून मला काहीतरी शेअर करावं असं वाटलं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आजकाल मार्केटमध्ये ऑनलाईन जॉब खूप प्रमाणात वाढलेले आहेत. काही असतात खरे, पण काही बोगस असतात. तर अशा बोगस कंपन्यांपासून खरं महिलांना खूप सावध राहण्याची गरज आहे, कारण अशाच एका बोगस कंपनीच्या मार्फत मी पैसे भरून फसलेली आहे. तर विचार केला की तुम्हाला सगळ्यांना सांगून खरं तर तुम्हाला काही याचा इतकूच नाही, थोडासा जरी 1% जरी फायदा झाला तर होऊ दे, या विचाराने मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर व्हिडिओ बघा, मी एका पारस गुरुकुल म्हणून, मी क्लिअर नाव सांगते, तर पारस गुरुकुल म्हणून एका संस्थेसाठी ऑनलाईन जॉबसाठी ॲप्लिकेशन भरली होती, कारण तो जॉब होता टीचिंगचा. त्याने असं सांगितलं की तुम्हाला 2 महिने ट्रेनिंग दिली जाईल आणि 2 महिन्यानंतर तुम्हाला क्लास अवेलेबल करून दिले जातील आणि त्यामध्ये तुम्हाला लहान मुलांना शिकवायचे आहे. तर त्यानुसार मी विचार केला की आपण जाऊन तर कुठे जॉब करू शकत नाही, तर काय हरकत आहे, म्हणून मी तिथे पैसे इन्व्हेस्ट केले. पैसे जास्त नव्हते, पैसे इन्व्हेस्ट केले हे महत्त्वाचं आहे, कारण माझ्यासारख्या अशा कितीतरी महिला आहेत ज्या तशा कंपन्यामध्ये आजकाल पैसे इन्व्हेस्ट करतात. कारण प्रत्येक महिलांना असं वाटतं की काहीही करून स्वतःच्या पायावर उभा राहता यावं, 4 पैसे कमवता यावं, यासाठी प्रत्येक महिला आजकाल धडपड करत आहे. त्यामुळे अशा कितीतरी कंपन्या आहेत ज्या अशा महिलांचा गैरफायदा घेत आहेत. तर महिलांना माझी फक्त एवढीच विनंती आहे की जिथं तुम्ही पैसे गुंतवाल, ऑनलाईन जॉब काय असो, कन्फर्मेशन मिळाल्याशिवाय, घेतल्याशिवाय कुठंच असे पैसे गुंतवू नका. आयुष्यात मी 2 वेळेस चांगलीच फसलेली आहे आणि ह्या पहिली वेळेस खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 10-12 वर्षापूर्वी, तेव्हा पण मी असेच खूप सारे पैसे भरून जॉबसाठी फसले आणि मला स्वतःला खूप सारी भरपाईसुद्धा करायला लागली होती तिथे जॉबसाठी. आणि नंतर यानंतर आता पारस गुरुकुल टीचिंग माझं प्रोफेशनलच आहे. मी क्लासेस घेते लहान मुलांच्या, आले अवेलेबल लेकरं आले तर, नसले तर लहान 10-12 वर्षापासून मी लेकरा छोट्या मुलांचे प्रायमरी पहिली ते पाचवीचे बेसिक्सचे क्लास घेते. त्याच्यामुळे मला वाटलं की त्याने आम्हाला सांगितलं की तुम्हाला 1 तास ऑनलाईन क्लास घ्यायचे आणि ते 1 तासाची तुम्हाला 6,000 पेमेंट दिली जाईल, 2 महिने ट्रेनिंग घेतली जाईल, तुमची एक्झाम दिली जाईल आणि तुम्हाला कुण्याही क्षणी जर जॉब नको वाटला तर तुम्ही आम्हाला सांगू शकता आणि एक ॲप्लिकेशन थ्रू एक फॉर्म म्हणजे तुम्ही जर आम्हाला कळवलं की तुम्हाला नको आहे जॉब तर आम्ही तुमचे तुम्हाला पैसे वापस करून देऊ, असंही त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. पुन्हा नंतर त्यांनी ट्रेनिंगला सुरुवात केली आमच्या. तर ट्रेनिंगमध्ये त्यांनी आम्हाला फक्त कथा फर्स्ट क्लासपासूनच कथा शिकवायला सुरू केली. म्हणजे चला म्हटलं काहीतरी असेल. 8-10 दिवस शिकवल्यानंतर त्यांनी प्रत्येक वेळेस तेच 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 रिटर्न शिकवायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी आम्हाला 10 दिवस क्लास केल्यानंतर कुठलीच गोष्ट न सांगता सांगितलं की आता तुम्हाला इथून पुढे जर जॉब कंटिन्यू करायचा असेल, ट्रेनिंग करायची असेल तर तुम्ही 2 महिला तुमच्यासारख्या जॉईन कराव्या लागतील तुम्हाला, असं सांगितलं त्यांनी आम्हाला. मग मी पहिली वेळेस माझ्या पहिल्या जॉबमध्ये असं झालं होतं की मला 11 बायांची टीप बनवायची होती. त्यामुळे मीच त्यांना सरळ सांगितलं की कुठल्याही गॅरंटीशिवाय मी कुठल्याच महिलांचे पैसे भरणार नाही, तर तुम्ही मला ठेवून घ्या या द्या माझे पैसे, असं सांगितलं. पण नंतर त्यांनी मग बायकांना समजावलं, फोर्स केलं. आमच्या बॅचमध्ये कमीत कमी 20 ते 25 बाई होती. अशा कितीतरी बॅच त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे कमीत कमी मी त्यांचं सर्च केले होते, त्यांच्याकडे 20 ते 30 हजार महिला आहेत आणि त्यांच्या असे कितीतरी महिला असतील ज्यांनी पैसे भरले, अर्ध्या जॉब सोडला आणि त्यांनी पूर्ण रिफंडची सांगितलं होतं की तुम्हाला कोणत्याही क्षणी रिफंड भेटेल. पण आज मी 2 महिने झालं त्यांच्याकडे रिफंडसाठी 500 रुपये मोठी रक्कम नाही, पण एक माणूस ज्या कष्टाने ती पैसे देतो, ज्या विश्वासानं देतो, आणि एक मी 560 90 रुपये त्यांच्याकडे भरले, तर अशा कितीतरी महिला ज्यांनी त्यांच्याकडे असेच पैसे भरलेले आहेत. विचार करा की त्या कंपन्या आजकाल ऑनलाईनच्या नावाखाली अशा बोगस कंपन्या मोठ्या होऊन चालल्यात आणि महिलांच्या अशा प्रकारे खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. तर तुम्हाला खरंच माझी विनंती आहे की इथून पुढे पैसे भरताना किंवा इन्व्हेस्ट करताना विचार करून करा, कारण अशा महिला आहेत आता त्यांच्या घरून पण त्यांना प्रेशर येते की तू पैसे गुंतवलेस, काय झाले, कसं झालं, तर काय सांगणार घरी, असं पण होते ना. तर तुम्हाला फक्त एकच विनंती आहे की इथून पुढे पैसे कुठल्याही जॉबमध्ये तुम्ही जर इन्व्हेस्ट करत असाल तर विचारपूर्वक आणि खात्रीशिवाय काही करू नका. तर मी तुम्हाला प्रूफ म्हणून दाखवते की मी कुण्या कंपनीसाठी पैसे भरले, त्यांनी आमच्याकडून पूर्ण स्क्रीनशॉट वगैरे, स्कॅन मार्क सगळं माझी पूर्ण माहिती घेतली आणि नंतर आता ते रिफंड द्यायला तयार नाहीत, मेसेजचा रिप्लाय द्यायला तयार नाहीत किंवा कुठल्याच प्रकारची प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीत. आणि जो ग्रुप त्यांनी तयार केला होता क्लास ऑनलाईन घेण्यासाठी, तो ग्रुपसुद्धा थंडगार आहे. तिथं ऑनलाईन क्लाससुद्धा सध्या होत नाहीत. आणि मी तिथल्या मॅडमला मेसेज केले, सरांना मेसेज केले की सर माझे रिफंड द्या. मी त्यांना हे सुद्धा सांगितलं की सर मी तुमचा यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकेन, तर त्यांनी त्याचासुद्धा मला रिप्लाय दिलेला नाही. तर तुम्ही बघू शकता. आणि अशा गोष्टीपासून सावध राहण्यासाठी तुम्हाला थोडी जरी मदत झाली तर एवढीच माझी इच्छा आहे की व्हावी तुम्हाला मदत. Thank. आणि बघा, तुम्हाला मी पुढे दाखवते कोण्या कंपनीसाठी मी पैसे भरले, कोण्या कंपनीसाठी हे केले. तर असंच महिलांना विनंती आहे की सावध राहा. मला माहिती की इंडिपेंडन्स होण्याची इच्छा आजकाल प्रत्येक स्त्रीच्या मनात आहे आणि त्यासाठी प्रत्येक महिला ही आपल्या प्रयत्न खटाटोप करतच आहे. तर करा प्रयत्न, इंडिपेंडन्स व्हा जरुरी आहे. आज काळाची गरज आहे स्त्रीने इंडिपेंडंट होणं, पण विचार करून. तर प्लीज माझ्या आणि कृपया विनंती आहे, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करून तुमच्या बहिणीला सहायता करा आणि व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि आवड माझे विचार कसे वाटले हे नक्की सांगा. धन्यवाद.